CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये सुरक्षा यज्ञ व त्रिशूल दीक्षा. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025 ला विश्व हिंदू परिषद बजरंग दल उमरेडच्या वतीने राष्ट्रीय सुरक्षा यज्ञ व त्रिशूल दीक्षा शौर्य संचलनाचा कार्यक्रम करण्यात आला. हा कार्यक्रम उमरेड जिल्ह्याच्या बुटीबोरी प्रखंडातील टाकलघाट खंडात करण्यात आला. या प्रसंगी विदर्भ प्रांताचे बजरंग दलचे संयोजक माननीय नवीनजी जैन व प्रांत संयोजक माननीय ऋषभजी अखरेल, विश्व हिंदू परिषद व धर्म प्रसारण प्रमुख माननीय राजकुमार शर्मा व सर्व बजरंग दलचे पदाधिकारी व सदस्य या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित होते. त्रिशूल दीक्षा घेण्याकरिता असंख्य बजरंगी हजर होते. त्रिशूल दीक्षा घेतल्यानंतरही धर्माची रक्षा करण्याची शपथ ग्रहण घेतली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.